नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं ना चॉकलेटच बनवणार आहोत, पण ते कसलं आहे तर कुरमुऱ्यापासून बनवणार आहोत. छान क्रंची क्रिस्पी लागतात. त्यासाठी काय केलं आहे, इथे कुरमुरे घेतलेले आहेत एक छोटा डब्बा भरून. बाकी आपण कसे लागतील त्या हिशोबाने टाकायचे आहेत. आणि त्यात घरातच कुरमुरे होते ऑलरेडी, त्याच्यामुळे ते नरम झालेले. तर म्हटलं त्यांना पुन्हा त्यांचं क्रंचीनेस आणण्यासाठी थोडंसं गरम करायचं होते, त्यामुळे पॅनमध्ये गरम करायला ठेवलेले आहेत. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि पॅनमध्ये कुरमुरे टाकून हल म्हणजे ढवळतच राहायचं आहे कंटिन्युअसली. कुठेही जा असं सोडून देऊ नका, नाहीतर मग ते एकाच साईडला करू करपलेले होतील. त्याच्यासाठी ढवळत राहते इथे. आणि मला ते चॉकलेट खायला आवडतं, जास्त आवडत नाही असं म्हणजे, पण असं काही क्रंची वगैरे किंवा किटकॅट के जसे आतमध्ये बिस्किट वगैरे असतात ना, पेपर बिस्किट वगैरे, तसे खायला आवडतात, त्यांचं क्रिस्पीनेस वगैरे असेल तर. त्यामुळे म्हटलं चॉकलेटही होतं माझ्याकडे डार्क चॉकलेट आणि हे कुरमुरेही होते, तर म्हटलं त्याच्यापासूनच आपण मस्त असं कुरमुऱ्याचं चॉकलेट बनवूया. छान Healthyही आहे आणि टेस्टीही आहे. आता कुरमुरे मस्त गरम झालेले आहेत, तुम्हाला दाखवलेले आहेत मी हातामध्ये. त्याचा क्रंचीनेस म्हणजे मस्त तुटत आहेत, त्याचा चुरा होऊन जातो आहे पटकन. त्यानंतर ते दुसऱ्या गॅसवर ठेवलेले आहेत काढून, फक्त त्याच्यातच पॅनमध्येच ठेवलेले आहेत आणि मध्ये मध्ये पुन्हा ढवळत जाते किंवा खाली लागू नये त्यासाठी. आणि एका साईडला पुन्हा आता आपण डबल बॉयलरमध्ये आपण डार्क चॉकलेट मेल्ट करून घेणार आहोत. खाली पाणी ठेवलेलं आहे एका भांड्यामध्ये, वरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये आपण चॉकलेट टाकायचं आहे. डार्क चॉकलेट घेतलेलं आहे इथे मी पाव किलो एवढं, आणि ते आता मस्त मेल्ट करून घेते आहे. जसं पाणी बॉईल होईल ना तसं पटकन मेल्ट होतं, जास्त वेळ लागत नाही. बघा पाच मिनिटाच्या आतच आपलं मस्त चॉकलेट मेल्ट होऊन जातं. आणि इथे आता बघा थोडंसंच राहिलेलं आहे. इथे गॅसची फ्लेम लो केली म्हणजे बंद करून टाकलं तरीही तो आता पाणी गरम आहे ना, त्याच्यामुळे ते चॉकलेट मेल्ट होत जाणार. मी इथे गॅसची फ्लेम बंद करून टाकलेली आहे आणि बाकीचं जे चॉकलेट आहे ना ते मेल्ट करते. स्पॅच्युला साहाय्याने थोडंसं मिक्स करते की जेणेकरून पटकन मेल्ट होईल. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण चॉकलेट कुठेही गुठळ्या वगैरे राहता कामा नये, पूर्ण प्रॉपर मेल्ट व्हायला पाहिजे. लिक्विड जे असतो ना त्याच्या फॉर्ममध्ये यायला पाहिजे. त्याच्यानंतरच आपण याच्यामध्ये कुरमुरे वापरणार आहोत, टाकायचे आहेत आणि मस्त मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी अर्धा ते एक पाऊण तासामध्ये हे चॉकलेट आपलं तयार होतं. इतकी साधी सिंपल रेसिपी आहे. आता हे चॉकलेट बघा मेल्ट झालेलं आहे. मी आता भांड्यावर ना खाली काढून घेतलेलं आहे आणि इथे पुन्हा व्यवस्थित मिक्स करते. आणि त्याच्यानंतर आता हे थोडंसं गरम आहे ना चॉकलेट, एकदमही गरम नाही आहे, एकदमही थंड नाही आहे, मीडियम ह्याच्यामध्ये आलं ना की त्याच्यामध्ये आपण कुरमुरे टाकायचे आहेत. पण मी कुरमुरे आता हे एकदम टाकत नाही आहेत, सगळे एकदाच टाकत नाही आहे, कारण का अंदाज नाही भेटत त्याच्यानुसार. थोडंसं मिक्स टाकते, मिक्स करायचे आहेत की नंतर बाकीचे पुन्हा आहेत ते टाकायचे आहेत. असं थोडं थोडं करून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मी इथे पुन्हा थोडेसे टाकलेले आहेत आणि आता इथे मिक्स करते. बघा चॉकलेटचं भरपूर आहे, त्याच्यामुळे म्हटलं अजून जास्त राहते ह्याच्यात, म्हणून मी पुन्हा थोडेसे टाकलेले आहेत आता.
थोडेसे पुन्हा ठेवलेले आहेत की जास्तही नको कुरमुरे कुरमुरे, चॉकलेटचाही फ्लेवर यायला पाहिजे त्यासाठी पुन्हा थोडेसे. आणि पुन्हा हे जे टाकून घेतलेले आहेत ना, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. प्रत्येक कुरमुऱ्याला चॉकलेट व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे या हिशोबानेच फक्त आपण कुरमुरे टाकायचे आहेत. आणि आता जे बाकीचे आहेत ते सगळे टाकते आहे. म्हणजे थोडं थोडं बॅचमध्ये टाकलं ना की आपल्याला अंदाजही येतो की बाबा चॉकलेटमध्ये किती राहू शकतात किंवा नाही, त्या हिशोबानेच टाकायचे आहेत. कारण का खूपच कुरमुरे कुरमुरे व्हायला नको की चॉकलेटचं त्याला कोटिंगच लागणार नाही असं व्हायला नको ना, त्यासाठी मस्त असं हळूहळू थोडेसे टाकत जायचे आणि नंतर मिक्स करायचं आहे. इथे बघा छान मिक्स झालेलं आहे. प्रत्येक कुरमुळे कुठेही व्हाईट दिसत नाही आहे, छान व्यवस्थित प्रॉपर सगळे मिक्स झालेले आहेत. आता एक मी ताटामध्ये घेतलं आहे, तुमच्याकडे बटर पेपर वगैरे असेल तर त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. मी इथे आपलं नॉर्मल त स्टीलचं ताट असतं ना ते घेतलेलं आहे. त्याला फक्त थोडंसं तेलाने ग्रीस केले जेणेकरून चॉकलेट खाली चिपकलं नाही पाहिजे त्यासाठी. आणि आता इथे स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळं जे आपलं चॉकलेटचं आणि कुरमुऱ्यांचं जे मिश्रण आहे ना ते आपण सगळं याच्यामध्ये टाकून घेऊया. ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. स्पॅच्युल्यामुळे कसं कुठेही चॉकलेट जास्त वेस्ट होत नाही, भांड्याला जेवढं लागलेलं असतं ना तेवढं आपल्याला काढता येतं व्यवस्थित. आता इथे मी सगळं व्यवस्थित काढून घेते, क्लीन करून घेते व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपण जे ताटामध्ये चॉकलेटचं जे मिश्रण टाकलेलं आहे कुरमुरे आणि ता चॉकलेटचं, ते आपण स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे इक्वली. म्हणजे कुठे जाड कुठे मो बारीक असं पातळ कुठे जाड असं नको आपल्याला पाहिजे ना, इक्वल म्हणजे आपल्या व्यवस्थित एकाच लेवलला येईल या हिशोबाने आपण व्यवस्थित आता इथे मस्त स्प्रेड करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आणि छान स्प्रेड होतं, जास्त वेळ लागत नाही. आणि बघा ना, चॉकलेट मेल्ट व्हायला अगदी पाच ते सात मिनटं लागली, कुरमुरे आपल्याला भाजायला पाच ते सात मिनटं लागली आणि सेट व्हायला सुद्धा पंधरा ते वीस मिनटामध्ये आरामात आपल्याला सेट होतं. फक्त थोडंसं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आपल्याला, फ्रीजरमध्ये नाही. खाली फ्रीज ह्याच्यामध्ये फ्रीजमध्ये ना दहा पंधरा मिनटात आरामात सेट होतं ते. जास्त क्वांटिटी असेल तर जास्त पटकन एवढं सेट होणार नाही. आता इथे मस्त तयार झालेलं आहे आणि आता बघा सेट करून मी काढूनही घेतलेलं आहे. पंधरा ते वीस मिनटामध्ये मस्त सेट झालं. आणि इथे काढून दाखवते तुम्हाला. थोडंसं ताट मोकळं करून घ्यायचं आहे. ताट हलकं आहे ना त्याच्यामुळे थोडंसं आपण मोडल्यासारखं केलं ना की लगेच व्यवस्थित निघतं. पूर्ण सगळं निघालेलं आहे बघा अख्खच्या अख्खं. आणि इतकं क्रिस्पी झालं आहे ना, हे बघा इथे तुम्हाला तोडून दाखवते. आणि खायलाही इतकं छान लागतं ना, क्रिस्पी आणि इतकं भारी वाटतं खायला. आणि डार्क चॉकलेट आहे म्हणजे हेल्दीच आहे. मी इथे पूर्णपणे डार्क चॉकलेटचाच वापर केलेला आहे. तुम्ही पाहिजे तर डार्क चॉकलेट, मिल्क चॉकलेट तुम्हाला कोणतं पाहिजे ते वापरू शकता. किंवा आजकाल फ्लेवरमध्ये भेटतात, व्हाईट चॉकलेट असतो त्या हिशोबानेही तुम्ही घेऊ शकता. आणि मुलांनाही अशा पद्धतीचं जर बनवून दिलात ना तर रोज खायला द्यायला काहीच हरकत नाही आहे.
फक्त दोन वस्तूंपासून तयार झालेले आहे आपले कुरमुऱ्याचे चॉकलेट. इतके भारी लागतात ना की तुम्ही अशा पद्धतीने स्टोअरही करून ठेवू शकता घरात, आरामात राहतात ते. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.